नवनाथ बन नावाचं एक खरजुल कुत्र भाजपनं लॉन्च केलेलं आहे जे कुत्र राऊत साहेबांच्या भाषणानंतर अगर त्यांचे ज्यावेळेस रोज बाईट होतात सकाळी साहेबांच्या त्या बाईट नंतर ही कुत्र बाहेर येते आणि भुकायला लागते अरे भुकू नको भुकू नको म्हटलं तर या कुत्र्याला ते भुकतेच कुत्र असं हे खरजूल कुत्र भारतीय जनता पार्टीने लॉन्च केलेलं आहे नवनाथ बन नावाचं गेले महिनाभर या कुत्र्याचं मी बघत होतो आता शांत होईल मग शांत होईल पण याला भाजप भागर टाकते आणि हा बुकतो आणि संजय राऊत साहेबांचं नाव घेतल्याशिवाय या कुत्र्याला झोप लागत थे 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 ले ले। ना रोज तर काय करावं या कुत्र्याचा इलाज राहता कसं करायचा म्हणून मला आता बोलायची पाळी आलेली आहे तर आम्ही नाही बोललो तर ही कुत्रे अजून पिसाळतात मग पिसाळलेल्या कुत्र्यांना इंजेक्शन कसं द्यायचं हे शिवसैनिकांना माहित आहे वारंवार राऊसाहेबांना औरंगजेब फॅन क्लब औरंगजेब फॅन क्लब म्हणतो हा औरंगजेबाचा एवढा याला पुळका का आलाय नव्या बनला औरंगजेब तुझा बाप आहे का नवनाथ बन औरंगजेबाची तू कितवी अवलाद आहे सदा औरंगजेब औरंगजेब फॅन क्लब म्हणतोस अरे भिकारचोट पत्रकार आहे तू भिकारचोट अगोदर पत्रकार होता ना आता भाजपची दलाली करतोयस तू यासारख्या भिकारचोट लोकांना काम दिले भाजपने म्हणून भुकाला चालू केलाय बर टीका कुणा कुणावर करा हे सुद्धा या दरिद्री बनला कळत नाही मध्यंतरी अपश वापरला राहुल साहेबांना तेव्हाही आम्ही शान बसलो का तर छाप वगैरे का तर बनला होता अरे ते डुक्कर छाप तोंडाच्या नव्या बन तुझी लायकी आहे का राहुल साहेबांना बोलायची अरे डुकराची अवलाद तुझ्यापेक्षा भयानक शिवाय देत आम्हाला शिवसैनिकांना शिवायची फॅक्टरी आहे आमची त्यामुळे आमच्या नादा लागू नको जगात कुणाच्या नादा लाग पण शिवसैनिकाच्या आणि संजय राऊत नादा लागू नको तू ज्या शाळेत शिकतो ना त्या शाळेचा हेडमास्टर आहे आम्ही औरंगजेब फॅन क्लब म्हणजे काय रे भिकारतोट तू काय त्या लादेन फॅन क्लब चा अध्यक्ष आहे का ओसामा बिन लादेन अगर त्या दाऊद इब्राहिम फॅन क्लब चा अध्यक्ष आहे का दाऊद इब्राहिमला तुझा बाप पकडून आणतो म्हणला होता भारतामध्ये काय झालं तुझ्या बापाला विचार अजून दाऊद इब्राहिम पाकिस्तान मध्ये सही सलामत आहे जिवंत आहे आणि तुला औरंगजेब वाटवतो का नित्या भुकून भुकून थकला तर तू आला बाजारामध्ये तुझ्यासारख्या सडकछाप लोकांना उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे कुठले विचार नाहीत काय नाहीत राऊत साहेब त्यांची बाईट झाल्यानंतर लगेच हा भोकायला तयार असतो अरे जिथं नित्या राणे टिकला ना तू की झाडके पत्ते रे नवनाथ बन जिथे नित्या राणे टिकला ना है, तू काल परवा आलेला एक भिकारचोट माणूस तू काय टिकणार राऊसाहेबांसमोर किती आले किती गेले कोणी टिकलं ना राऊसाहेबांसमोर आणि तुझ्यासारखी दळभद्रे अवलात काय टिकणार आहे नवनाथ बन ज्यासारखी अशी दळभद्री अवलात राऊत साहेबाचा सामना करू शकत नाहीत सो दाऊत म्हणजे एक राऊत म्हणून अवकातीमध्ये राहून बोल औरंगजेब औरंगजेब करून तुझ्या बापाचं नाव वारंवार घेऊ नको औरंगजेबाच्या थडग्याला तुझ्या बापाना संरक्षण दिले विचार तुझ्या बापाला जर हिंमत असेल तर औरंगजेबाचा थडक उकरून टाक एवढा औरंगजेबाचा तुला पळकायला असेल तर अशी भद्री माणसं जर या महाराष्ट्राच्या प्रवक्तेपदी बसले तर या महाराष्ट्राची वाट लागणार आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीने अशा भुकणाऱ्या पिसळलेल्या कुत्र्यांना पुढे करू नये तर या कुत्र्यांना इंजेक्शन द्यायचं जर बंदोबस्त करायचं शिवसैनिकांना चांगलं माहित आहे त्यामुळे बन छाप राऊसाहेबांना बोलला तर आतुर्भोरचा सामना करावा लागेल तुला जय महाराष्ट्र